प्रलशरचं Planto Krushi Tantra.
माझं नाव अमोल रामचंद्र गुरव, सोनाळी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
माझे नाव शर्मिला अमोल गुरव, राहणार सोनाळी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
आम्ही दोघांनी मिळून हे 30 ऑगस्ट 2024 रोजी आडसाली लागण संताजी घोरपडे कारखान्याकडनं आम्ही रोपं घेतलेली होती. या रोपातून आम्ही सगळ्यांनी मिळून पावसाळी लागण ह्या पश्चिम म्हणजे भागात पावसाचं प्रमाण जादा असताना सुद्धा आणि रान खडकाळ असताना या खडकाळ रानात आम्ही हे रोप लागण केलेले आहे. या रोप लागण करताना सुरुवातीला पहिला भेसळ डोस म्हणून मी पोटॅश, सुपर आणि युरिया आणि प्लॅन्टो असे 3 डोस सुरुवातीला भेसळ डोस म्हणून सरी डोस म्हणून दिला. सरी डोस म्हणून दिल्यानंतर परत 4 दिवसानं प्लॅन्टो पिस्टेड आणि प्लॅन्टो हे मी आळवणे घेतली आणि त्याच्यानंतर 15 दिवसानं परत रासायनिक खताबरोबर प्लॅन्टो दाणेदार ह्या एकरी 2 बॅगा टाकल्या. त्याच्यामुळं चांगला फुटवा आणि चांगली ग्रोथ म्हणजे शेताची मशागत आणि शेतात मऊपणा म्हणजे नरमपणा हा दिसाला. पिकाची उंची व काळोखी ही दिसाली. ज्यावेळा भेसळ डोस टाकल्यामुळं किंवा त्याची आळवणी केल्यामुळं प्लॅन्टोच्या ह्याच्यात जे खतामध्ये गुणधर्म आहेत हे त्याचे गुणधर्म दिसाले. पहिली फवारणी आम्ही प्लॅन्टो झाईम आणि प्लॅन्टो पेस्टिम ही आम्ही फवारणी घेतली. त्यानंतर दुसरी फवारणी प्लॅन्टो मायक्रो आणि प्लॅन्टो पिस्टिम एकूण 3 फवारण्या घेतल्या. 3 फवारण्यामध्ये प्लॅन्टो झाईम, प्लॅन्टो GA ही पण फवारणी घेतली प्लॅन्टो पेस्टिम बरोबर. त्याच्यामुळे त्याचा फुटवा आणि 3 फवारण्या झाल्यानंतर पेराची साईज आणि पेराची जाडी ही ह्या ऊसाच्या उंचीच्या ह्याच्यामुळं दिसाली. मिरगी डोस म्हणून जे असतो त्या ह्याच्यात प्लॅन्टो एकरी 2 बॅगा जादा टाकल्यामुळं पेरांची जाडी व एकसारखी लांबी पूर्णपणे ऊसाची उंची दिसते. मागील वर्षी ऊसाच्या उत्पन्नापेक्षा आम्हाला उत्पन्न चांगलं मिळेल अशी आशा व्यक्त करतो.
मी एक गृहिणी आहे, तरी पण मी शेती करते आणि तसेच त्याच्यासोबत माझा बाजार पण आहे छोटासा, बाजारमध्ये पण काम असतं. त्याच्यापेक्षा मला Planto Krushi Tantra वापरल्यामुळे शेतीची आवड जास्त राहिली. त्यामुळे मी शेती पिकाकडे जास्त लक्ष दिल्यामुळे ह्या वर्षी आम्हाला शेतीत ऊसाचं पीक भरपूर चांगलं मिळालेलं आहे. आम्हाला गेल्या वर्षी एकरी 40 टन ऊस मिळाला होता ह्या रानात. आता ह्या वर्षी आम्हाला प्लॅन्टो वापरल्यामुळं ह्या रानामध्ये आम्हाला 75 ते 80 टन ऊस मिळेल याची अपेक्षा आहे. मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की Planto Krushi Tantra हा तुम्ही प्रत्येक ऊसासाठी, प्रत्येक पिकासाठी डोस वापरावा, त्याच्यामुळे आपल्याला त्याचा सगळ्याचा उत्पन्नाचा फायदा आहे.
ह्या ऊसाचा रिझल्ट बघून चालू वर्षी मी जुलै 30ला लागण केलेली आहे. त्या लागणीच्या आता फुटवा आता 30 जुलै म्हणजे जवळजवळ 80 दिवस झाले. 80 दिवसामध्ये चांगला फुटवा आणि चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तरी उत्पन्न वाढीसाठी प्लॅन्टो हा म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं वापर करून प्लॅन्टो हे खत उत्पन्न वाढीसाठी एक नंबर आहे. हे खत मी आता 30 जुलैला जी लागण केली, त्या 80 दिवस झाले, त्या लागणीला सुद्धा एक फवारणी आणि एक आळवणी आणि भेसळ डोस म्हणून मी त्या ऊसाला प्लॅन्टो कृषी तंत्र वापर केलेला आहे.
कोणत्याही हंगामासाठी, कोणत्याही पिकासाठी.
भरघोस उत्पादनासह निर्यातक्षम मालासाठी समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.